देवानी जकरियाला काय सांगितलं होता? येरुशलेम राजधानी सिटी व्हायला पाहिजे. काय झालं, अमेरिकामध्ये इलेक्शन सुरू झालं कधी? 2017मध्ये. ट्रम्प पण आता ट्रम्प परत आला ना, ह्याच्या अगोदर 2017मध्ये आला होता, हे सेकंड टाइम. 2017मध्ये जेव्हा ट्रम्प इलेक्शनमध्ये उभा होता अमेरिकेमध्ये, तो अमेरिकेमध्ये इलेक्शन प्रचार केला. काय प्रचार केला? मी प्रेसिडेंट झाले तर येरुशलेमला इस्रायल देशाच्या राजधानी सिटी म्हणून मी डिक्लेअर करतो सांगितलं. कशाला असं प्रचार केला? अमेरिकेमध्ये इस्रायल लोक भरपूर आहे, त्यांच्या मतदान पाहिजे ना, <laughs> म्हणून तो प्रचार केला. आणि जसं प्रचार केला प्रेसिडेंट झाला, जिंकून आला. आणि जिंकून आल्यानंतर तो मंत्री स्वीकार करण्याच्या अगोदर प्रेसचे लोक आले आणि ट्रम्पकडे विचारलं, तुम्ही सांगितलं होतं ना तुम्ही प्रेसिडेंट झाले तर येरुशलेमला इस्रायल देशाच्या राजधानी सिटी म्हणून डिक्लेअर करणार, तुम्ही सांगितलं होतं ना. ट्रम्प म्हटलं हां मी सांगितलं होतं, आता तुम्ही काय करणार? आणि ट्रम्प म्हटला मी पहिला तेच साईन करणार म्हटलं. आणि ते सांगितल्याबरोबर UN मध्ये गदला झाले. UN म्हणजे युनायटेड नेशन. त्यावेळी जगाच्या 172 कंट्रीज त्या युनायटेड नेशनमध्ये जॉईंड आहे. किती? 170, 172, 172 देश युनायटेड नेशनमध्ये जॉईंड आहे. आत्ता UN मध्ये 193 आहे. आता UN मध्ये किती आहे? त्यावेळी 172 देश त्याच्यामध्ये होतं. ते गदला झाले. काय गदला? ट्रम्प येरुशलेमला इस्रायल देशाच्या राजधानी सिटी म्हणून डिक्लेअर केला तर थर्ड वर्ल्ड वॉर येणार, म्हणून UN declare केले. ट्रम्प असं सांगायचं नाही, येरुशलेमला इस्रायल देशाचं राजधानी सिटी म्हणून डिक्लेअर करायचं नाही म्हणून कोण सांगितले? UN सांगितले. आता परत प्रेस मीट झाले, प्रेसच्या लोक येऊन ट्रम्पला म्हटले UN सांगितलेलं आहे, तुम्ही येरुशलेमला इस्रायल देशाच्या राजधानी सिटी म्हणून डिक्लेअर करायचं, UN सांगितलं आहे, आता तुम्ही काय करणार? <laughs> ट्रम्प काय सांगितलं माहिती आहे काय? आम्ही नवीन UN करणार म्हटला. <laughs> <laughs> काय म्हटला? नवीन. ते सगळे गप्प झाले. वर्ल्ड कोर्टमध्ये केस झाले. वर्ल्ड कोर्टमध्ये मेन 3 जज आहे आणि ते डिक्लेअर केले ट्रम्प असं सांगायचं नाही, येरुसलेमला इस्रायल देशाच्या राजधानी सिटी म्हणून डिक्लेअर करायचं नाही म्हणून वर्ल्ड कोर्ट सांगितले. प्रेस मीट झाले, प्रेस लोक येऊन विचारले ट्रम्पला, वर्ल्ड कोर्ट सांगितलं आहे तुम्ही डिक्लेअर करायचे नाही, आता तुम्ही काय करणार? आणि तो काय म्हटला माहिती आहे का, जे वर्ल्ड कोर्टचा जज आहे ना, आमच्या अमेरिकामध्ये राहायचं पण नाही, आत यायचं पण नाही म्हटला. <laughs> आणि ते पण गप्प झाले. आणि डिसेंबर 6 तारीख 2017 ट्रम्प डिक्लेअर केला येरुसलेमला इस्रायल देशाच्या राजधानी सिटी म्हणून डिक्लेअर करून अमेरिकाच्या एम्बसी टेल अवीवमधून येरुसलेमला शिफ्ट केला. तो जो डिक्लेअर केला तुम्ही स्वतः ऐका बघा.
When I came into office, I promised to look at the world's challenges with open eyes and very fresh thinking. We cannot solve our problems by making the same failed assumptions and repeating the same failed strategies of the past. Old challenges demand new approaches. My announcement today marks the beginning of a new approach to conflict between Israel and the Palestinians. In 1995, Congress adopted the Jerusalem Embassy Act, urging the federal government to relocate the American embassy to Jerusalem and to recognize that that city, and so importantly, is Israel's capital.
Okay, तो जो डिक्लेअर केला अजून 15 मिनिटचा व्हिडिओ आहे म्हणून मी स्टॉप करतो. आणि तो डिक्लेअर केला येरुसलेमला इस्रायल देशाच्या राजधानी सिटी म्हणून डिक्लेअर करून अमेरिकाच्या एम्बसी टेल अवीवमधून येरुसलेमला शिफ्ट केला. आता दुसरा ते पण होऊन गेले, येरुसलेम राजधानी सिटी झाले. कधी झाले? 2017. किती वर्षाच्या अगोदर? आजपासून 8 वर्षाच्या अगोदर. पण ते येरुसलेम राजधानी सिटी होणार म्हणून देवाने कोणाला सांगितलं होता? कोणाला सांगितलं होता? 70 वर्ष गुलाम बाबेल झाल्यानंतर जकरियाला देवाने सांगितलं होता जुना करारमध्ये. ते वचन तुमच्या माझ्या डोळ्याच्या समोर 8 वर्षाच्या अगोदर देवाने पूर्ण केला.
हालेलुया. म्हणून आता मी ते पण डिक्लेअर केलेलं आहे. पहिला इस्रायल देश नकाशामध्ये यायला पाहिजे, ते झाले, ते डिक्लेअर केले. दुसरा येरुशलेम राजधानी सिटी झाले. आणि तिसरा येरुशलेमाचं देवाचं मंदिर यायला पाहिजे आणि ख्रिस्त त्याच्यामध्ये बसायला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का, येरुशलेममध्ये देवाचं मंदिर बांधण्यासाठी सगळं रेडी हो, पत्थर रेडी, पिल्लर रेडी. आणि मंदिर बांधल्यानंतर त्या मंदिराच्या आत उपयोग करणारा सामान रेडी, सगळे रेडी. पण मंदिर बांधण्याच्या नंतर सगळे लोक आत जाऊन सेवा करू शकत नाही. मंदिराच्या आत जाऊन सेवा करायला पाहिजे काय? लेवी कुलापासून याजक पाहिजे. समजलं का? कुठल्या कुलापासून? लेवी कुलापासून याजक पाहिजे. आत्ताच इस्रायल लोक संपूर्ण जगातून आलेला आहे. आता कुठं जाऊन शोधायचं? <laughs> लेवी कुलापासून याजक. काय झाले, इस्रायल लोक पळून गेले होते ना, आणि जेव्हा ते पळून गेले होते जगामध्ये बरेच ठिकाणी जे ते पळून गेले होते ते काय केले, सिनगागी करत बांधून ते आराधना करत होते. आपल्या महाराष्ट्रामध्ये पण सिनगागी पुण्यामध्ये होतं, अजून पण आहे असं मला वाटतं. हां, पुण्यामध्ये आहे सिनगागी. पळून आलेले इस्रायल लोक, भारतामध्ये आलेले इस्रायल लोक, त्यांच्यासाठी सिनगागी बांधणार, त्याच्यामध्ये ते आराधना करणार. नागपूरमध्ये पण आहे, पुण्यामध्ये आहे. असं एक सिनगागी आफ्रिकामध्ये होत. ते सिनगागीमध्ये एक माणूस तिथं आराधना करत होता, सेवा करत होता, पण तो गेला नाही. कुठं? इस्रायल देशाला गेले. म्हणून इस्रायल लोक काय केले, आफ्रिकाला गेले आणि त्याचं नाव विचारलं आणि त्याचं सगळं काय विचारलं आणि लास्ट त्यांना समजले हा लेवी कुलापासून आहे, म्हणून त्यांनी शोध काढले आणि त्याच्या DNA पण चेक केले आणि फायनल झाले तो लेवी कुलापासून आहे म्हणून. आणि त्याला घेऊन गेले इस्रायल देशाला. कधी? येशूच्या जन्माच्या नंतर 2000 वर्षाच्या नंतर लेवी कुलापासून याजक इस्रायल लोकांना सापडले. आफ्रिकातून त्याला घेऊन गेले आणि इस्रायल देशामध्ये येरुशलेममध्ये त्यांनी टेम्पल इन्स्टिट्यूट म्हणून एक स्कूल तयार केले. कशाला? मंदिर बांधल्यानंतर त्याच्यामध्ये सेवा कसं करायच्या, आता ट्रेनिंग चालू आहे.
आता याजक मिळालेला आहे, पण <clears throat> मंदिर बांधल्यानंतर याजक तसंच आत जाऊ शकत नाही. काय करायचं? एक वचन पण वाचूया. गणना 19वा अध्याय पहिल्या वचनापासून वाचूया. फास्ट फास्ट, ज्याने घेतले त्याने फास्ट वाचा. हां, गणना 19 पहिल्या वचनापासून वाचूया. ते एंड बघा, आपल्याला आश्चर्य, काय देवाने त्याच्या वचन पूर्ण करणार.
परमेश्वर मोशे व अहरोन यांना म्हणाला, परमेश्वराने दिलेल्या नियमशास्त्राचा विधी हा इस्रायल लोकांना सांग की निर्दोष व अव्यंग अशी जिच्यावर अद्याप जू ठेविले नाही अशी एक पोवळ्या रंगाची कालवड माझ्याकडे घेऊन या.
थोडं फास्ट आणते. म्हणाला, आ आ आ आ आ पोवल्या रंगाचा कालवड म्हणजे काय?
कालवड
रेड काऊ, छोटा लहान, त्याला म्हणणार पावल्या रंगाच्या कालवड माझ्याकडे आण. आणि इंग्लिशमध्ये रेड हायफर म्हणणार. आ
ती एलाजर याजकाकडे द्यावी.
आ
त्याने तिला छावणीबाहेर न्यावे व एकाने तिला त्याच्या समोर वधावे.
आ आ
मग एलाजर याजकाने आपल्या बोटाने तिचे काही रक्त घेऊन ते दर्शन मंडपाच्या समोरच्या दिशेकडे 7 वेळा शिंपडावे.
आ आ आ आणि नंतर ते जलावा. अजून भरपूर विधी आहेत. हे सगळे याचा अर्थ तुम्ही भेटलं तर इतना सुंदर आहे. बरं, असं जे करायला पाहिजे आणि ते पावल्या रंगाच्या कालवड बलिदान करून त्याच्या रक्त समोर शिंपडून आणि जे विधी आहे ते सगळे केल्यानंतर याजक आत जायला पाहिजे. आता पावल्या रंगाच्या कालवड कुठं जाऊन शोधायचे? पावल्या रंगाच्या कालवड, आता पावल्या रंगाच्या कालवड कुठं जाऊन शोधायचे तुम्हाला माहिती आहे काय? 2021 म्हणजे किती वर्षाच्या अगोदर?
4.
4 वर्षाच्या अगोदर येरुशलेममध्ये ते पावल्या रंगाच्या कालवड रेडी झाले. जे रेडी झाले येरुशलेममधून न्यूज आता मी तुम्हाला दाखवतो.
Shalom, this is Yitzhak Reuven from the Temple Institute. Today is the first day of March, 2021. It's the 17th of Adar, 5781. And as you can see, I'm standing in front of two. They're kind of hidden at the moment. Two parot adumot, two red heifers that the Temple Institute is raising here in Israel. And I'm giving you an update on their status. The last update was about 7 or 8 months ago, and at the time we had two
पण काय झाले, <clears throat> ते तयार झाल्यानंतर त्याला चेक केले. चेक करताना इकडं तिकडं एक एक पांढरा केस सापडला, म्हणून त्याने ह्याला नेग्लेक्ट केले. पण काय झालं माहिती आहे का? 2022 म्हणजे किती वर्षाच्या अगोदर?
3 वर्ष.
3 वर्षाच्या अगोदर अमेरिकापासून 5 पावळ्या रंगाच्या कालवड परफेक्ट, त्याच्यामध्ये काही दोष नाही, असं 5 perfect unblemished red heifer arrived in Israel from USA. अमेरिकापासून 5 पावळ्या रंगाच्या कालवड त्यांनी घेऊन आलेला आहे इस्रायल देशाला. परफेक्ट, काही दोष त्याच्यामध्ये नाही. जे घेऊन आलेलं आहे आता बांधणारा मंदिरासाठी जे बलिदान करणार आहे ते कालवड कसं काय रेडी झाले आता तुम्ही स्वतः बघा.
These are the red heifers that landed at Israel's Ben Gurion Airport. Rabbis believe the ashes of a red heifer are necessary for purifying priests to serve in a future temple. Rabbis from the Temple Mount Institute approached Stinson about the unique cattle.
They said, Byron, could you look in Texas and find us a red heifer? I wasn't expecting that, and it was shocking to me to think about it. But I know a lot of ranchers, and I know a little bit about cattle, being from Texas. And I always say yes <laughs> to these Jewish rabbis because they're my friends, and I love them, and why not?
This began an in-depth process of finding the rare heifer that meets key stipulations found in the Bible.
The Bible gives us a clue as to the significance of the red heifers here in Numbers chapter 19, verse 1 and 2, where it says that God spoke to Moses and Aaron saying, "This is the ritual law that God has commanded, instruct the children of Israel to bring you a red cow without blemish, in which there is no defect, and on which no yoke has been laid." So it says that we're supposed to take a perfectly red cow with no white hairs or dark hairs at all.
आता परफेक्ट रेड हायफर, पावळ्या रंगाच्या कालवड बांधणारा मंदिरासाठी बलिदान देण्यासाठी रेडी आहे. येशूच्या जन्माच्या नंतर 2000 वर्षाच्या नंतर पावळ्या रंगाच्या कालवड पण रेडी आहे. इस्रायल देशामध्ये 2024 म्हणजे लास्ट इयर, एक वर्षाच्या अगोदर मार्च महिना, लास्ट इयर मार्च महिना पार्लिमेंटमध्ये त्यांनी मागितलं आहे आणि तिसरा मंदिर बांधण्यासाठी, थर्ड टेम्पल. कसाला? पहिला मंदिर कोण बांधला?
शलमोन राजा,
सलमोन. कोण तोडून टाकले?
नबुकदनेस्सर,
नेबुकदनेस्सर. दुसरा मंदिर कोण बांधला?
यरुबाबेल.
जेरुबाबेल. ते कोण तोडून टाकले? Roman government. Roman government. आता तिसरा मंदिर बांधण्यासाठी <coughs> मागणी मांग मागणी केलेलं आहे, करेक्ट आहे? पार्लिमेंटमध्ये मागणी केलेलं आहे तिसरा मंदिर बांधण्यासाठी. कुठं? इस्रायल देशामध्ये. जे मागणी केलेलं आहे तिसरा मंदिर बांधण्यासाठी, तुम्ही स्वतः ऐका.
इजरायल में थर्ड टेम्पल बनाने की मांग, जी हां, मार्च महीने में संसद में भी टेम्पल की मांग की गई है। अल अक्सा मस्जिद की जगह थर्ड टेम्पल बनाने की मांग, डोम ऑफ the rock को भी हटाने का प्लान है। तो अपने आप में देखिए, ये जो खबर है ये अपने आप में बहुत अलग खबर है। देखिए, युद्ध के बीच अगर ऐसी स्थितियां आती हैं तो इसके रिएक्शंस क्या होंगे, क्योंकि इसमें जो जुड़ी खबर है वो हम आपको ये बता रहे हैं कि अल अक्सा मस्जिद की जगह थर्ड टेम्पल बनाने की बात कही जा रही है और अल अक्सा मस्जिद को लेकर आए दिन विवाद होते रहे हैं, ये किसी से छिपा नहीं।
और यही वजह है कि धर्म युद्ध का इसको नाम भी दिया जा रहा है। यह है यरूशलेम में अल अक्सा मस्जिद। आप जरा देखिए, आपको हम दिखा रहे हैं मस्जिद जिसे इस्लाम में मक्का और मदीना के बाद तीसरा सबसे पवित्र स्थल बताया गया है। अल अक्सा मस्जिद और डोम ऑफ the rock एक ही परिसर में बने हुए हैं। डोम ऑफ the rock के बारे में मान्यता है कि सन 621 में इसी जगह से इस्लाम के आखिरी पैगंबर मोहम्मद ने जन्नत का सफर तय किया था। इसी 2 एकड़ के परिसर में यहूदियों का टेम्पल माउंट भी है, लेकिन अब सिर्फ इसकी एक दीवार बची है जिसे वेस्ट वॉल या फिर वेलिंग वॉल कहा जाता है और यही यहूदियों के लिए सबसे पवित्र जगह है। यहीं पर अल अक्सा मस्जिद परिसर के अलावा ईसाइयों के इलाके में the Church of the Holy Sepulchre है। ईसाई धर्म ग्रंथ न्यू टेस्टामेंट के मुताबिक इसी शहर में ईसा मसीह ने अपना उपदेश दिया था। यहीं पर उन्हें सूली पर चढ़ाया गया था और फिर यहीं पर वो अवतरित भी हुए थे। इसी परिसर को लेकर यहूदियों और अरब के इस्लामिक देशों के बीच विवाद चला आ रहा है, जो जानकारी सामने आ रही है। अब आपको दिखा देते हैं कि यहूदियों के तीसरे टेम्पल का मॉडल क्या है। आपके सामने मॉडल है, ये आप जो देख पा रहे हैं ये है मुख्य द्वार। मुख्य द्वार से लेकर सभी दरवाजों पर सोना मढ़ा होगा। इसके बाएं और आज का सेकेंड टेम्पल यानी कि टेम्पल माउंट और उसकी वेस्ट वॉल होगी। मुख्य मंदिर के सामने ही एक बड़ा मंदिर परिसर होगा जिसमें 30 लाख लोग एक साथ जमा हो सकेंगे। यहूदियों ने इसे अल अक्सा की जगह बनाने की परिकल्पना की है। इस मंदिर को बनाने के लिए डोम ऑफ the rock को भी हटाने का प्लान तैयार किया गया है। तीसरे टेम्पल के स्ट्रक्चर का डिजाइन तैयार हो चुका है। मार्च के महीने में ही इजरायली संसद में तीसरे टेम्पल यानी थर्ड टेम्पल का जो मुद्दा था उसे उठाया गया था। इजरायली सांसद जल्द थर्ड टेम्पल बनाने की मांग कर रहे हैं और ये अपने आप में इजराइल के खिलाफ। हाफिज साहब हमारे साथ हैं। हाफिज सर, मैं आपसे समझना चाहूंगा, थर्ड टेम्पल की बात और अल अक्सा मस्जिद की जगह तीसरा मंदिर बनाना, थर्ड टेम्पल बनाना, क्या इसके बाद जो मुस्लिम वर्ल्ड है वो और ज्यादा यहूदियों के खिलाफ, इजराइल के खिलाफ भड़क जाएगा? ये जो मांग उठ रही है वहां पर।
देखें, जहाँ जहाँ तक आपका सवाल है, वैसे तो मुझे लगता है कि अभी में ऐसी कोई बात नहीं होनी होगी, लेकिन अगर इस मुद्दे पे कुछ बात आती है तो यकीनन जो भी एक इस्लामिक वर्ल्ड है उसमें एक तरह की कहीं ना कहीं कहते हैं ना कि जो आपने टाइटल दिया है यहूदी वर्ल्ड इस्लाम का जो एक मामला, वो मुझे अभी ऐसा दिख नहीं रहा, लेकिन आने वाले दिनों में अगर आगे बढ़ते हैं।
नहीं रमेश सर, ये सीरियस इसलिए भी क्योंकि संसद में बाकायदा ये मांग उठी है।
हाँ, मांग मांग बिल्कुल उठी है, लेकिन मुझे लगता है कि ये बहुत ही एक प्री मैच्योर स्टेज।
हे तो और 15 मिनिट का आहे. आता आपण पहिला बघितलेलं आहे इस्रायल देश नक्षामध्ये यायला पाहिजे, ते येऊन झालेलं आहे. आणि दुसरा काय आहे, येरुशलेम राजधानी सिटी व्हायला ओपन झालेलं आहे. आणि तिसरा काय आहे, येरुशलेमात देवाचं मंदिर व्हायला पाहिजे आणि ख्रिस्तावर त्याच्यामध्ये बसायला पाहिजे.
बसायला.
हे दोन होऊन गेलेलं आहे. हे तिसरा काम होण्यासाठी सगळं रेडी आहे. पण हे तिसरा काम, हे मंदिर कुठे येत आहे, तुम्ही प्रकटीकरण बघितलं 11वा अध्यायामध्ये येत आहे. जेव्हा पहिला 3.5 वर्ष संपणार ख्रिस्तवरचा काल, तेव्हा तिथं मंदिर येणार आहे. पण आता हे मंदिराच्या बांधकामासाठी सगळं रेडी, हे दोन काम होऊन गेलेलं आहे. तिसरा कामासाठी सगळे रेडी. तिसरा काम होण्याच्या अगोदरच येशू येणार, तुम्हाला मला घेऊन जाणार. हालेलुया. जगाच्या लोकांनो, संपूर्ण पृथ्वी रेडी आहे येशूच्या आगमनासाठी. पण तुम्ही रेडी आहे काय त्याच्याबरोबर स्वर्गाला जायला? आणि येशू बरोबर स्वर्गाला जायला पाहिजे असलं तर तुम्ही काय करायला पाहिजे? येशूवर विश्वास ठेवून बाप्तिस्मा घ्यायला पाहिजे. तेव्हा तुमचं नाव जीवनाच्या पुस्तकामध्ये येणार. येशू बरोबर स्वर्गाला जाऊ शकतो, नाहीतर तुम्ही जाऊ शकत नाही. म्हणून मी परत तुमच्याकडे विनंती करतो, बाप्तिस्मा घेण्यासाठी एज लिमिट नाही. माझा मुलगा त्याच्या वय 12 असताना बाप्तिस्मा घेतला. एज लिमिट नाही. येशूवर विश्वास ठेवायचा, पास्टरकडे जाऊन मागायचे, पास्टर म्हणजे मला बाप्तिस्मा द्या. तेव्हा पास्टर तुम्हाला काय करणार, पाण्यामध्ये बुडवून पिता पुत्र पात्र पवित्र आत्माच्या नावाने बाप्तिस्मा देणार. आणि तुम्ही जेव्हा येशूच्या आज्ञा असं तुम्ही पूर्ण करणार, तुमचं नाव जीवनाच्या पुस्तकामध्ये होणार आणि येशू येताना तुम्ही येशूबरोबर स्वर्गाला जाणार. हालेलुया.
म्हणून सगळे लोक लक्ष द्या, जे bible मध्ये आहे एक पण अक्षर, 8 दिवस मी तुमच्या समोर उभं राहिलेलं आहे, एक पण अक्षर जास्ती कमी केलेले नाही. तुम्ही माझ्या साक्षी आहे, येशू माझ्या साक्षी आहे. जे आहे ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. माणसाचं तोंड बघून मी वचन सांगितलेले नाही आणि देवाच्या समोर जे bible मध्ये आहे तेच मी तुम्हाला सांगितलं आहे. म्हणून देवाच्या लोकांनो, जेवढं लोक अजून येशूवर विश्वास ठेवून बाप्तिस्मा घेतलेले नाही, लवकरच येशूवर विश्वास ठेवून बाप्तिस्मा घ्या आणि पवित्र जीवन करा आणि जेव्हा येशू येणार त्यांच्याबरोबर स्वर्गाला येऊन पोचा. मला माहिती नाही परत आपण भेटणार काय मला माहिती नाही. कदाचित देवाचं चित्त असलं, देवाची इच्छा असलं आणि तर आपण परत भेटूया. आपण भेटण्याच्या अगोदर येशूचं आगमन असलं तर आपण सगळे मध्य आकाशामध्ये भेटूया. हालेलुया. देव तुम्हाला आशीर्वाद करो. आता लास्ट पास्टर, ओके, प्रार्थना करूया. स्वर्गातील बापा, धन्यवाद प्रभू. 8 दिवस तुझ्या समोर आम्ही बसून प्रकटीकरणाच्या वचन आणि दानियेलाचं वचन शिकण्यासाठी आम्हाला तू संधी दिलास प्रभू. खरोखर तुझ्या येण्याच्या दिवसासाठी संपूर्ण पृथ्वी रेडी आहे प्रभू. आम्हाला रेडी करण्यासाठी आम्हाला मदत कर. आणि जेवढं लोक तुझ्यावर विश्वास ठेवून अजून बाप्तिस्मा घेतलेले नाही आणि त्यांनी सगळे तुझ्यावर विश्वास ठेवून बाप्तिस्मा घेऊन पाप सोडून पवित्र जीवन करायला आणि जेव्हा तू येणार तेव्हा तुझ्याबरोबर स्वर्गाला येण्यासाठी आणि इथं आलेले सगळे लहान थोर सगळ्यांना तू मदत कर. तेवढेच नाही प्रभू, मीडियाच्या द्वारे जे लोक ऐकत आहे आणि हे वचन बघत आहे, ऐकत आहे, ते पण कोणी असू द्या, तुझ्यावर विश्वास ठेवून आणि बाप्तिस्मा घेऊन आणि पवित्र जीवन करायला, पाप सोडायला आणि तू येताना तुझ्याबरोबर स्वर्ग यायला त्यांना पण तू मदत कर प्रभू. लवकर येणारा तुझ्या येण्याच्या दिवसामध्ये आम्ही सगळं तुझ्याबरोबर स्वर्गाला यायला पाहिजे. आम्हाला तू मदत कर. तुझ्या नावाची महिमा हो. येशू ख्रिस्ताच्या नावाने आम्ही प्रार्थना करीतो स्वर्गातील बापा, आमेन. आता देवपिताच्या प्रीती, प्रभू येशू ख्रिस्ताच्या कृपा, पवित्र आत्माच्या सहभागिता आम्हा सर्वाबरोबर, मीडियाच्या द्वारे ऐकणारा सगळे लोकांबरोबर आणि इस्रायल लोकांबरोबर सदा सर्वदा रहो. आमेन. God bless you. Praise the Lord. God bless you all.